आम्ही सुद्धा मुरबाड तालुका येथील म्हणजे परे गावातून आणि धसई परिसरातील सर्व महिला वर्ग आणि पुरुष वर्ग, काही म्हणजे लहान मुलंसुद्धा आहेत यामध्ये. आणि खरोखर काठमांडू येथील म्हणजे पशुपतीनाथ मंदिराच्या शेजारील म्हणजे 100 मीटर अंतरावर सध्या आम्ही आहोत. परंतु इथली जी भयावह परिस्थिती आम्ही पाहिली तर खरोखरच म्हणजे आमच्या सर्वांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि कालपासून आम्ही एका रूममध्ये म्हणजे बंद आहोत असं बोलायला हरकत नाही. आणि बाहेर पडण्याची आता आम्हाला सध्या तरी काही लक्षणं दिसत नाहीत.
तरी आम्हाला शासनाने
आणि सकाळी जेव्हा आम्ही बाहेर पडत होतो, परंतु आमच्या बसेस किंवा आमच्या गाड्या बाहेर, लष्कर बाहेर पडू देत नाही. तर यासाठी आता आम्हाला म्हणजे पुढे काही सुचत नाही काय करावं. परंतु जे आमचे आमदार साहेब यांच्याशी सुद्धा बोलणं झालं की कथोरे साहेबांशी आमचं बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला मदत करू आणि आता आम्ही त्यांच्या मदतीच्या अपेक्षेत आहोत. तर खरोखरच महाराष्ट्र सरकारने या आम्हाला काहीतरी मदत करावी, यावर काहीतरी म्हणजे उपाययोजना देऊन आम्हाला काही ना काही दूतावासाशी संपर्क आम्ही केला, परंतु त्यांनी सुद्धा सांगितलं की सध्या तुम्ही बाहेर पडू नका. त्यासाठी आम्ही 2 दिवस आहोत, म्हणजे एका रूममध्ये आहोत, परंतु आम्हाला बाहेर पडण्यासाठी काहीतरी मदत व्हावी ही आम्ही आता आमच्या भारत सरकारकडून किंवा महाराष्ट्र शासनाकडून अपेक्षा करत आहोत. कारण खरोखरच इथली जी भयावह परिस्थिती आम्ही पाहिली की न्यूज चॅनलवाले किंवा आपण भारतात सुद्धा सगळे पाहिलं असेल की काय परिस्थिती आहे, ती प्रत्यक्ष आम्ही डोळ्यांनी पाहिली. आणि यासाठी खरोखर आम्ही आता भारत सरकारच्या मदतीची अपेक्षा करत आहोत.